नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आणि बातमी आहे की लाडकी बहीण पोर्टल, हे जे पोर्टल आहे लाडकी बहीण योजनेचं पोर्टल, हे आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याकडे सुरू झालेलं आहे. त्यांच्या मोबाईलवर हे पोर्टल त्यांच्याकडे सुरू झालेलं आहे. आता लाडक्या बहिणींना आनंद आनंदाची बातमी अशी आहे की त्यांना आता जे रिजेक्ट झालेले फॉर्म आहेत किंवा मग नवीन फॉर्म आहेत ते आता तिथं भरता येणार आहेत. त्याचबरोबर जे पेंडिंग आहेत त्याबद्दलची माहिती तुम्हाला तिथं घेता येणार आहे की का पेंडिंग आहेत, आणि अर्ज मंजूर झाल्यावर सुद्धा तुम्हाला एक रुपयाही मिळा मिळाला नाही आतापर्यंत, तर तो का मिळाला नाही याबद्दलची माहिती तुम्ही तिथं चेक करू शकता, त्यांना विचारू शकता. आणि तिथं ते त्यांच्या मोबाईलवर जे पोर्टल चालू झालेलं आहे तिथून त्यांना सर्व माहिती दिसणार आहे, माहिती मिळणार आहे आणि ते तुमचे पैसे का आले नाहीत याबद्दलची माहिती तुम्हाला तिथं चेक करून सांगणार आहेत. तर तुमचा एक रुपया एक रुपयाही तुम्हाला आतापर्यंत का नाही आला, तुमचे पैसे कुठल्याही प्रकारचा कुठलाच हप्ता तुम्हाला आतापर्यंत का नाही आला, याचं कारण तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. फक्त हे एकच कारण आहे आणि ते सुद्धा अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई या त्यांच्या पोर्टलवरूनच तुम्हाला सांगू शकतात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की तुम्हाला स्किप जर केला तर काहीही समजणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहीण संबंधीचे सर्व व्हिडिओज आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अशा प्रकारे हे पोर्टल ओपन होणार आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताईकडे आणि त्यांना इथं जे लाभार्थी आहेत त्यांची सर्व हिस्ट्री किंवा मग पैसे का आले नाहीत, पैसे आले तर मग कोणत्या बँकेत आलेले आहेत किंवा मग त्यांनी कुठल्या दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेतलेला आहे का, याबद्दलची संपूर्ण माहिती त्यांना इथं त्यांच्या पोर्टलवर दिसणार आहे. तुम्ही बघू शकता इथं हे आखरीचा जे दिसत आहे, यावर क्लिक केलं की ते त्यांचे पैसे जे आहेत ते कोणत्या बँकेत आलेले आहेत आणि किती आलेले याबद्दलचं सर्व मारीक ता माहिती तारीखवार त्यांना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही इथं बघू शकता ज्यांनी जे संजय गांधी लाभार्थी आहेत, संजय गांधी योजनेचा लाभ घेतला आहे, तर त्यांच्या नावासमोर इथं असं येणार आहे आणि त्यांनासुद्धा आता ते हे जे पैसे आहेत यानंतर लाडक्या बहीण पैसे योजनेचे पैसे त्यांना मिळणार नाही आहेत. तर आता इथं तुम्ही बघू शकता की हे जे आखरीचं हे आहे ऑप्शन, त्यावर क्लिक जर क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला त्या लाभार्थ्याचे सर्व जे माहिती आहे ते तुम्हाला इथं दिसून येणार आहे की त्याचे पैसे जे आहेत ते कोणत्या बँकेमध्ये आलेले आहेत, किती आलेले आहेत, कोणत्या तारखेला टाकलेले आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती इथं तुम्हाला दिसत येईल. इथं बघा बघू शकता तुम्ही की स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये यांचे पैसे आलेले आहेत आणि किती पैसे आलेले आहेत हे सुद्धा सांगितलेलं आहे. इथं वर दिसत आहे एक बघा, चार हजार पाचशे रुपये म्हणजे साडेचार हजार रुपये यांचे आलेले आहेत आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथं बघू शकता तारीख की कोणत्या तारखेला यांचे पैसे आलेले आहेत आणि किती आलेले आहेत. तर बघा इथं सत्तावीस बारा दोन हजार चोवीसला यांचे जे पैसे आहेत पंधराशे रुपये हे आलेले आहेत. त्याचबरोबर आठ बारा दोन हजार चोवीसला दुसरे तीन हजार रुपये यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. इथं तुम्ही हिरव्या पट्टीमध्ये बघू बघू शकता पेड लिहिलेलं आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर हे पैसे टाकण्यात आलेले आहेत. तर बघा आता तुम्हाला एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे. तुमचं जो पैसे आलेले आहेत ते कॅन्सल झालेले आहेत, ते का कॅन्सल झाले आहेत आणि जो पैसे तुम्हाला तुमच्या बँकेत का आले नाही आहेत याबद्दलचं सुद्धा आपण इथं क्लिक करून बघू शकतो की एका लाभार्थ्याला पैसे का आले नाही ते आपण इथं करू शकतो. पण हे आता आपण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्हाला फक्त लाडकी बहीण पोर्टलवरच हे तुम्हाला सध्या पाहता येणार आहे. नारीशक्ती दूत यावर हे तुम्हाला बघता येणार नाही आहे, कारण की ते ओपन झालेलं नाही आहे. परंतु पोर्टल ओपन झालेलं आहे लाडकी बहीण योजनेचं आणि त्यावर तुम्ही मोबाईलवर सुद्धा बघू शकता. तर अंगणवाडी सेविकांकडे जे आहेत त्यांच्याकडे तर तुम्ही जाऊन बघूच शकता, कारण की त्यांचं ओपन झालेलंच आहे. तर हे बघा आता जे कॅन्सल झालेले आहे, ज्यांचं जे पैसे त्यांना बँकेत आलेले नाही आहेत तर ते का नाही आले आहेत याचं कारणसुद्धा तिथं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण ते बघून घेऊया. तर बघा इथं हे जे ज्यांचे पैसे आलेले होते, येणार होते, ते आता कॅन्सल झालेले आहेत. तर ते कॅन्सल का झालेले आहेत हे आपण बघून घेऊया. तर इथं तुम्ही तारीख बघू शकता यांची, दोन तीन प्रकार तीन तारखेला यांनी टाकलेले आहेत, तीन वेळा म्हणजे तीन तीन वेळा तीन तारखेवेळा त्यांनी टाकलेला इथं बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथं हे बघू शकता की कॅन्सल का झालेले आहेत ते बघू शकता. पाच पहिल्यांदा साडेचार हजार रुपये आलेले आहेत त्यांचे, साडेचार हजार पाचशे दुसऱ्यांदा आलेले आहेत आणि तिसऱ्यांदासुद्धा त्यांचे पैसे आलेले आहेत, परंतु ते कॅन्सल झालेले आहेत. तर कॅन्सल का झालेले आहेत तर इथं यांचं कारण दिलेलं आहे. इथं जे कॅन्सल होण्याचं कारण आहे इथं तुम्ही बघू शकता, वाचू शकता की Aadhaar mapping does not exist Aadhaar number. तर आधार नंबरला तुमचं जे आधार मॅपिंग आहे ते झालेलं नाही आहे, म्हणजे तुम्हाला आधार सीडिंग करण्याची गरज आहे. बँकेचं जे आणि बँकेत जाऊन तुम्हाला जे आधार कार्ड द्यायचं असते तिथं के ई के वाय सी करायची असते, त्यानंतर तुमचं जे आधार सीडिंग असते ते ॲक्टिव्ह होत असते, त्यानंतरच तुम्हाला ही प्रॉब्लेम येणार नसते. परंतु आता तुम्ही आधार सीडिंग केलेलं नाही आहे, मॅपिंग केलेलं नाही आहे, तर त्यानंतर मॅपिंग जर केलेलं नाही आहे म्हणून मग तुमचं जे आधार सीडिंग आहे ते झालेलं नाही आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हे जे कारण आहे हे सांगत आहेत. तर खूप साऱ्या ताईंना हा प्र समस्या आहे, प्रॉब्लेम येत आहे की आमचे पैसे आधार म्हणजे मंजूर फॉर्म मंजूर झाल्यावर सुद्धा हा ही आलेला नाही आहे. काही काही जणांचे तर एक सुरुवातपासूनच फॉर्म मंजूर झालेले आहेत, परंतु अजूनही त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले नाही आहेत. सात सात हप्त्यापर्यंतचे जे आले आहेत सात हप्ते, त्या प सात हप्त्याचा एकही हप्ता त्यांना मिळाला नाही आहे. तर सर्वात मोठं कारण फक्त हेच आहे की त्यांचं जे आधार सीडिंग आहे ते झालेलं नाही आहे आणि त्यावर हे दाखवत आहे कारण की आधार नंबरवर आधार मॅपिंग जे आहे ते झालेलं नाही आहे. म्हणजे तुमचं आधार सीडिंग जे आहे ते झालेलं नाही. आधार सीडिंग करून घ्या, म्हणजे हे कारण येणार नाही आणि तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये लवकरात लवकर येतील. तर ही एक समस्या आता तुम्ही समजू शकता. आणि तुम्हाला जर काय करायचं आहे, नवीन फॉर्म भरायचे असतील किंवा मग तुमचं जे पैसे आले नाहीत ते चेक करायचं असतील किंवा पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेलं आहे, त्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे जा. परंतु एक गोष्ट आणखीन आहे त्यामध्ये की अंगणवाडी सेविकाताई यांना अजूनही कुठल्याही ऑर्डरवरून आलेलं नाही आहे की त्यांनी नवीन फॉर्म स्वीकारावे की नाही स्वीकारावे, पोर्टलवर एंट्री करावीची की नाही करायची, कारण की त्यांचा प्रोत्साहन भत्तासुद्धा अजून आलेला नाही आहे. खूप महिन्यांपासून त्यांचा प्रो प्रोत्साहन भत्ता रखडलेला आहे. मागच्या वेळेस ते जे फॉर्म त्यांनी तुमचे भरलेले होते तर त्या फॉर्मचे पैसेसुद्धा त्यांना पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे मिळालेले नाही आहे. तर अशातच आता नवीन फॉर्म भरणे किंवा मग तुम्ही त्यांच्याकडे जाऊन तुमचे पैसे आले नाहीत किंवा फॉर्मचे काय झाले किंवा मग पे पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेलं आहे की काय झालं नेमकं याबद्दलची माहिती विचारणे, तर ते तुम्हाला होऊ शकते की चांगली जर ओळख असेल समजा तुमची तर ते तुमचं काम करतील किंवा मग ते चेक करतील पोर्टलवर त्यांच्या आणि तुम्हाला सांगतील नेमकं काय झालेलं आहे. परंतु त्यांचा प्रोत्साहन भत्ता रखडलेल्यामुळे आणि वरून आदेश आलेलाच नाही आहे त्यांना की तुम्ही नवीन फॉर्म स्वीकारा की स्वीकारावे किंवा नाही, तर ते तुमचेच फॉर्म सध्या तरी स्वीकारतील नाही, कारण की ते कुठलेही काम सध्या करणार नाही आहेत. तरी तुम्ही तिथं जाऊन चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.